तर सध्याला आहे चालू घरकुलचं फॉर्म भरायचा. महिना झाला मी रोज यांच्याकडे हेलपाट मारतोय आणि महिना झालं त्यांनी म्हणतात साईट लोडिंगवरती आहे आणि ते काम आपलं अपूर्णच राहत होतं एक महिना दीड महिन्यापासून. आणि आमच्या गावचे सरपंच रवी राठोड त्यांनी पण मला खूप मदत केली. त्यांनी पण सतत सांगायचे जा जा करून घे, तुझं करून घे, कारण आपल्याला पहिल्यापासूनच कोणत्या योजनेचा लाभ भेटलेला नाही आहे. मग हे आहेत ऑपरेटर आमच्या गावातले. आम्ही यांच्याकडं रोज यायचो पण ते काही काम होत नव्हतं. मग आज आलो आम्ही, तुमची वहिनी आणि मी आलो, ते केलं. पण तो पण खूप उशिरापर्यंत वेळ गेला आमचा, खूप वेळ गेला. त्रिशा घरीच होती ना, आम्ही इथं.
Aadhaar not verify.
Aadhaar not verify झाला तिचा. आणि मग इथं तेव्हा कसं झालं, सक्सेस झालं म्हटलं यांनी की झालं एक, त्याला बाबा अपलोड केलं आहे. आणि गेलो आम्ही पुन्हा घरी गेलो, जेवण फिवण केलं, आम्ही मस्तपैकी TV वगैरे बघत बसलेलो. मग तर यांनी फोन केलं की आधार व्हेरिफिकेशन होत नाही आहे तुमच्या वहिनीचं, म्हणजे पूजाचं नाही झालं. मग त्यांनी म्हटलं ये आपण ट्राय करू तुझ्या यानं, आणि खरंच त्यांनी आपलं करून दिलं. ते पुढे येऊ नाही येऊ ते नाही, पण त्यांच्याकडनं हां, त्यांच्याकडनं जे करायचं होतं ते प्रयत्न त्यांनी केलं, सक्सेस केलं आहे.
सक्सेस झालंय.
बस एवढाच आनंद भेटला आपल्याला, कारण त्यांनी कोण कोणासाठी एवढं करतंय बाबा, स्वतःहून फोन करून. आणि आज त्यांच्या मागं असली गर्दी आहे, त्यांच्या त्या जो काही सेंटर असतो बाबा याचा ऑनलाईन सेंटर, तो फुल भरलेला होता. तेवढा लोड असून पण सकाळपासून हां, घरोघरी जाऊन त्यांनी सगळ्यांचा सर्वे केला.
या घरोघरी जाऊन सर्वे.
इथं आजूबाजूचे काही 4-5 गाव आहेत ते सगळ्यांचे तिथं जाऊन त्यांनी करून घेतला. आणि आता थोडासा वेळ भेटला की मला म्हणलं फ्री काय फ्री, हा म्हणजे कोणता चार्ज घेतला नाही, काय नाही.
फ्रीमध्ये काय ते?
मी म्हणलं त्यांना की काही आहे का, म्हणजे असं बोललो इनडायरेक्टली त्यांना, पण त्यांनी म्हणलं नाही नाही काय नाही, रुपया पण नको. आणि गेलो आम्ही तेव्हा पण आणि आता पण. मग म्हणलं, मी म्हणलं व्हिडिओ काढतोच आता एक, तर मला आनंद झाला. म्हटलं चला चांगलीच गोष्ट आहे, जर मिळालं तर ठीकच आहे, थोडंफार मदत होईल, भेटेल ना तेव्हा तिकडनं वरनं तुमच्याकडे येत असते तेव्हा तेवढं सांगा, आपलाच माणूस आहे, करून टाका म्हणून.
भेटतंय भेटतंय. 100%. हां. Okay, thank you.
चला मी thank you म्हणणार, तुम्ही कशाला. भाऊच लागतोय बरं का, मोठा भाऊ आहे वयाने माझ्यापेक्षा तो मोठा आहे, पण नात्यानं मी मोठा आहे. <laughs> म्हणजे त्यांचे पप्पा माझे भाऊ लागतात <laughs> तसं आहे ते घोळ. हे त्यांच्या गावातले मंदिर आहे, आपल्या गावाच्या शेजारीच आहे हे गाव.
ओके.
हे सेवालाल महाराज आणि आई जगदंबेचं मंदिर. बिचाऱ्यानं करून दिलं काम. आणि त्यानं कसं आता काही ते काही तोंडावरती नाही, तो गेलाय तिकडं, तरी पण बाबा आपल्यासाठी त्यांनी एक प्रयत्न केला की ज्या वेळेस ते रिजेक्ट झालं तरी पण त्यांनी स्वतः ते बघितलं आणि मला म्हणलं तू ये परत. आणि त्याला कोणीतरी सांगितलेलं वाटतं की त्याचं काम कर, कारण ते सरपंच पण आमचे जे गावचे आहेत ना, त्यांनी पण म्हणलेलं की तेवढं त्याचं काम कर, कारण त्याला कोणत्या पहिल्यापासूनच योजनाचा लाभ भेटला पण नाही आणि बाबांना वगैरे पण नाही भेटायला कधी. मग जर ते समजा आपल्याला मंजूर झालं घरकुल, तर त्यामध्ये आपले थोडेफार काहीतरी टाकून बाबा एक चांगल्या 2 रूमा काढू आपण.
आनंद झाला. ते पुढं हो नाही हो, इकडं सेवालाल महाराजांना आई जगदंबा आहे आपल्या पाठीमागं, त्यांचा आशीर्वाद असेल तर भेटल, नसेल तर नाही भेटणार. चला, लय आनंद झाला. घरी जाऊ आपण, घरी जाऊ. चला आता ऐका मी काय म्हणतोय ऐका. तर ह्यांनी मला आल्यालाच विचारलं काय प्रॉब्लेम झालता म्हणून, तर तिकडं असं झालेला. खाली बस, खाली बस. <laughs> आनंद झाला हो मला त्या गोष्टीचा. तर ते माझा डोळा एक कामातनं गेलाय असं वाटतंय. तर ते काय झालं माहितीये का, इथं कसं जरा कालवा कुलवा होत असतो ना, तर झालेलं असं ते काय जे आपण केलेलं ना प्रोसिजर, तर तुझा आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालाच नाही, तो not verification म्हणायला लागला. आणि खरं इमानदारीनं मग त्यांनी मला फोन केला, आम्ही तिथं बसलेलो, फोन आला की तू ये परत, तर पूजा वहिनीचं नाही होत, तुझ्या नावानं बघू. मग मला त्यांनी बोलावलं आणि माझा डबल त्यांनी ते केलं आणि त्याच्यानंतर सक्सेस झालं ते माझ्या नावानं, तुझ्या नावानं नाही झालं. पागल बाई आहे तू म्हणून नाही झालं, तुझ्या नावानं म्हणून नाही झालं, नाहीतर बोलली असती की परत ते भेटल नाही भेटल. पण खरंच त्या बिचाऱ्यानं, त्या अनिल दादानं माझ्यासाठी खूप प्रयत्न केला की बाबा होऊन जावं म्हणून. आता काय पुढं काय का होईना. कधी आपल्याला तशा योजना भेटल्यात काय घरकुल फिरकुल कधी?
नाही.
तुमच्या नावाने एवढं वय निघून गेलं, आतापर्यंत भेटलंय?
नाही.
आता भेटल काय वाटतंय काय?
भेटते आता.
कस काय, कस काय वाटतंय नेमकं भेटल म्हणून?
भेट प्रकरण केल्यावर भेटतच असते.
तुम्ही कधी नाही का केलेलं पहिलं तसं प्रकरण केला नव्हता?
नाही. हां.
सरपंच लोक सांगत नव्हते काय पहिलं?
सांगत नव्हतं.
मग हा सरपंच आपला रवी भैया चांगला आहे का नाही?
हां.
आता तोच येईल अजून बाबा, परत तोच निवडून यावा. पण त्यानं खूप काही केलंय. आमच्या गावात पाण्याची अशी परिस्थिती होती, पाण्यासाठी 5-5 किलोमीटर लांब जाऊन पाणी आणावं लागत होतं. त्यानं प्रत्येक घरी नळ केल्या. आता एक आपल्या घरी बोर आहे म्हणा, पण तरी पण आपल्याकडे नळ पण आहे. बापरे, लईच काळा भंगार दिसायलोय मी. काय भानगड झाली अशी. ही शंभू, शिवशंभू, रोशनीची बहीण आहे बरं का. रोशनी व्हिडिओ ती ती ना, ती बहीण आहे ना माझी, ही तिची नात आहे. रोशनी आली नाही का शंभू आज? रोशनी आणली बहीण, रोशनी नाही आली, ही आली आज इकडं. कशी काय इकडं प्रकट झाली काय माहित, कशी काय आली का तू? घाबरती, हिला आमची सवय नाही, तिला आहे. अरे ना आंबा आता तरी टाकून दे रत आता तरी. आणि तिकडून दादांकडनं आणलेला आंबा उघडू नका बरं काय. आपण कधी आलोय घरी? सोमवारी, बरोबर? सोमवारी आलोय घरी की मंगळवारी? सोमवारी. तर आज वार शनिवार, उद्याचा पण जाऊ द्यायचा, परवा दिवशी हळूच उघडायचं, बघायचं आणि लगेच त्याला झाकायचं म्हण. दादानं मला सांगितलंय ते, तसा केला तरच तो आंबा पिकतो, समजला काय?
त्रिशाची तब्येत जराशी बिघडली आहे, ताप आलता तिला. ताप आलाय त्रिशा तुला. हाय कर त्यांना, हाय कर, चल हाय कर की. आमच्या बाबांची लेकरांवरती खूप माया आहे, त्यामुळं लेकरं त्यांच्याजवळच पळतात. काय हाय हो? गोटी तशी गोटी दे दे अरे, दे दे दे, हो घे घे घे.
गोट्या.
लागलं दे, मी नीट करून देतो, दे हात दे, नीट करतो.
कसं काय?
काय झालं? पाणी पिते त्रिशा?
काहीतरी बेसले.
लई इच्छा आहे आपली की तो घरकुलचं काम होऊन जावं. जर बाबा ते झालं की बाबा एक दोन चांगल्या रूमा निघतील बाबा लेकरांसाठी. इथं जागा पण कशी आम्हाला लय अपुरी आहे, सगळं लोकांनी चिंबून टाकलंय आम्हाला, इकडून तिकडून पाक गच्च करून टाकलंय. पण झाडं लावायचं म्हणलं तरी जागा नाही, काय नाही. इथं पण करू शकतोय तरी अजून एक रूम निघते आपली इथं, म्हणजे हा हॉल होऊ शकतोय ना आत त्या दोन रूमा यालाच करून टाकायचं आपण इथूनच मागं यो आणि ह्योच काम दाखवून टाकायचं,
स्लॅब हाणायचं.
म्हणजे रिन्यू करून टाकायचा असा प्लॅन आहे. बघू आता पुढचं पुढं नशिबात आहे का नाही काय माहिती. मला पण दे ना आंबा, आहे का नाही का? तुला वाटलं होतं तेव्हा झालं तरी पण आनंद झालता तेव्हा पण. पण त्यानं बिचाऱ्यानं परत फोन करून बोलावून घेतला आणि करून दिलं ते. आनंद झाला.
कुणाच्या तर नावानं झालं की.
होय बरोबर. मग तेच मी त्याला बोललो, माझ्यानं नाही झालं, पुन्हा बाबांना बघू, आईनं बघू, तिचं नाही ना, आमच्या तिघांना बघू, आणि जर झालं होत असेल तर करून टाक. आणि त्यानं बिचाऱ्यानं करूनच टाकला.